नमस्कार, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी पोह्यांपासून एक नवीन प्रकारचा नाश्ता बनवत आहोत. रोज रोज नाश्त्यामध्ये तेच तेच पोहे खाऊन कंटाळा आलेला असेल तर तुम्ही सुद्धा हा चटपटीत चवीचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक असा नाश्ता नक्की ट्राय करू शकता. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खायला खूप जास्त आवडेल. चला तर मग लगेचच वेळ न घालवता हा नाश्ता बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी एक मोठं बाउल घेतलेलं आहे. आता आपल्याला या बाउलमध्ये घरातील कुठल्याही वाटीच्या मापाने बरोबर एक वाटी पोहे ॲड करायचे आहे. आपण जे नॉर्मल नाश्त्यासाठी पोहे वापरतो ना, तेच पोहे आपण यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. आता आपल्याला या पोह्यांना व्यवस्थित असं पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर हे पोहे आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर आता आपण हे पोहे तीन ते चार पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. पोहे स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला याला या बाउलमध्ये असंच ठेवायचं आहे आणि याला पाच ते सहा मिनिटं व्यवस्थित असं भिजून घ्यायचं आहे. पोहे भिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यानंतर आपण एका बाउलमध्ये ज्या वाटीच्या मापाने आपण पोहे मोजून घेतलेले आहे त्याच वाटीच्या मापाने आपण यामध्ये बरोबर एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर त्याच वाटीच्या मापाने आपण यामध्ये एक वाटी दही घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही दह्याऐवजी ताकसुद्धा वापरू शकता. यामध्ये आपण जो रवा वापरलेला आहे तो बारीक आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरला थोडासा फिरून घ्यायचा आहे, कारण आपल्याला यासाठी बारीकच रवा वापरायचा आहे. आता दह्यामध्ये आपल्याला हा जो रवा आहे तो पूर्णपणे व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं पाणी वापरायचं नाही. आता आपल्याला याला दहा मिनिटं असंच भिजून द्यायचं आहे. आता हे भिजत आहे तोपर्यंत या नाश्त्यासाठी एक स्टफिंग बनवायची आहे, ती बनवून घेऊया. तर त्यासाठी आपण गॅसवरती एक कढाई गरम करायला ठेवलेली होती. आता आपण यामध्ये दोन चमचे तेल ॲड करून घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आपल्याला यामध्ये छोटा पाव चमचा मोहरी यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. तर आता आपण यामध्ये छोटा पाव चमचा मोहरी ॲड करून घेऊया. मोहरी व्यवस्थित फुलली की त्यानंतर आपल्याला यामध्ये तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण यामध्ये तीन हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा धने यांना आपल्याला खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसर कुटून यामध्ये ॲड करायचं आहे. त्यामुळे आपल्या या नाश्त्याला अजून छान अशी टेस्ट येते. तर आता आपण यामध्ये धने आणि बडीशेप यांना जाडसर कुटून यामध्ये ॲड केलेलं आहे. आता मिनिटभर आपल्याला हिरवी मिरची, धने आणि बडीशेप यांना व्यवस्थित असं कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे.
यांना व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता आपण या ठिकाणी तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले होते आणि त्यांना किसणीने बारीक किसून घेतलेले आहे, ते आपण यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बटाटा मॅश सुद्धा करून घेऊ शकता. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की या बटाट्यामध्ये मोठे मोठे तुकडे त्याचे राहिले नाही पाहिजेत. तर आता आपण यामध्ये तीन मध्यम आकाराचे बटाटे किसणीने किसून यामध्ये ॲड केलेले आहेत. तर या नाश्त्यासाठी आपल्याला उकडलेलाच बटाटा वापरायचा आहे, कच्चा बटाटा वापरायचा नाही. उकडलेल्या बटाट्यामुळे या नाश्त्याला अजून छान अशी टेस्ट येते. आता आपण यामध्ये एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे. त्याचबरोबर छोटा पाव चमचा यामध्ये हळद पावडर ॲड केलेली आहे, यामुळे याला रंग छान येईल. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा छोटा चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड ॲड करून घ्यायची आहे. त्याचबरोबर दोन चिमूटभर आपल्याला यामध्ये गरम मसाला ॲड करायचा आहे. यामध्ये गरम मसाला आपल्याला जास्त अजिबात वापरायचा नाही, फक्त दोन चिमूटच आपण यामध्ये गरम मसाला वापरलेला आहे. आता गरम मसाला ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा छोटा चमचा चाट मसाला वापरायचा आहे. चाट मसाल्यामुळे काय होतं की आपला हा नाश्ता अजून छान असा चटपटीत बनतो. आणि जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी आमचूर पावडर सुद्धा वापरू शकता. आता आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले आणि मीठ या बटाट्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आपली ही स्टफिंग अगदी छान अशी चटपटीत बनली ना की आपला नाश्ता सुद्धा चवीला अगदी छान असा चटपटीत लागतो. तर आता आपण यामध्ये सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता मसाले व्यवस्थित मिक्स झाले की त्यानंतर आपल्याला यावरून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. आता कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी साखर सुद्धा ॲड करायची आहे. साखर ॲड करून घेतल्यामुळे काय होतं की आपली ही जी स्टफिंग आहे ती छान अशी तिखट गोड चवीची बनते आणि नाश्ता सुद्धा खायला अगदी चवदार लागतो. त्यामुळे आपल्याला यामध्ये अगदी थोडीशी साखर ॲड करून घ्यायची आहे. आणि आता आपण ही साखर आणि कोथिंबीर यामध्ये एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी आपली या नाश्त्यासाठीची स्टफिंग बनवून तयार आहे. आता आपण हिला लगेचच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हिला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. ही स्टफिंग पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला तिला वापरायचं आहे. तर आता आपण हिला ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर दुसरीकडे आपले पोहे सुद्धा छान असे भिजलेले आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित हे पोहे भिजलेले आहे आणि छान असे फुलून सुद्धा आलेले आहेत. आता आपण या ठिकाणी एक मिक्सर जार घेतलेला आहे. आता आपल्याला हे भिजून घेतलेले पोहे या मिक्सर जारमध्ये ॲड करून घ्यायचे आहे.
आता आपल्याला या पोह्यांची मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण यामध्ये चार ते पाच चमचे एवढं यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि आता आपण याला मिक्सरला बारीक अशी याची एक पेस्ट बनवून घेऊया. तर पोहे मिक्सरला बारीक करण्या अगोदर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं की याची एक अगदी बारीक अशी पेस्ट बनवून तयार होते. तर बघू शकता अगदी बारीक या पोह्यांची पेस्ट बनलेली आहे. तर दुसरीकडे आपला रवा सुद्धा या दह्यामध्ये व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे. तर आपण याला जवळपास पाच ते सहा मिनिटं व्यवस्थित भिजून घेतलेला आहे. आता आपण जी पोह्यांची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. तर आता आपण बनवून घेतलेली सर्व पोह्यांची पेस्ट यामध्ये ॲड केलेली आहे. आता आपण या पेस्टला या रवा आणि दह्यामध्ये व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. तर आता आपण ही पेस्ट यामध्ये व्यवस्थित मिक्स केलेली आहे. आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे पोहे बारीक करून घेतलेले होते त्यामध्येच थोडंसं पाणी घेऊन आपल्याला ते पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. आता आपल्याला या नाश्त्यासाठी आपण जसं इडलीचं बॅटर बनवतो ना अगदी तसंच याचं हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर या बाउलमध्ये याला व्यवस्थित मिक्स करता येत नव्हतं म्हणून मी याला दुसऱ्या एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण याला एकाच डायरेक्शनने फिरवत व्यवस्थित असं याला मिक्स करून घेऊया. म्हणजे आपला रवा, दही आणि पोहे व्यवस्थित एकसारखे यामध्ये मिक्स होतील. तर सध्या आपल्याला हे बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे. तर आता आपण यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करून घेऊया. जशी इडलीच्या बॅटरची कन्सिस्टन्सी असते ना तशीच आपल्याला याची कन्सिस्टन्सी हवी आहे. तर आता आपण यामध्ये अजून थोडंसं पाणी मिक्स करून घेतलेलं होतं आणि बघू शकता अगदी इडलीचं बॅटर जसं असतं ना तसंच हे बॅटर आपलं बनवून तयार आहे. आता आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता मीठ ॲड करून झाल्यानंतर आपल्याला हे मीठ एकदा या बॅटरमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ या बॅटरमध्ये मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस ॲड करून घेणार आहोत. यामुळे काय होतं की आपला हा नाश्ता अजून छान असा चटपटीत बनतो. तर आता आपण यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस ॲड करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा लिंबाचा रस या बॅटरमध्ये एकदा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे इनो असेल तर तुम्ही या ठिकाणी लिंबाचा रस अजिबात वापरायचा नाही, पण जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस ॲड करायचा आहे आणि त्याबरोबर थोडासा खायचा सोडा ॲड करायचा आहे, तो मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर इथे आपण सुरुवातीला या नाश्त्यासाठी जे स्टफिंग बनवून घेतलेलं होतं ते पूर्णपणे आता थंड झालेलं आहे. आता आपल्याला याच्या छोट्या छोट्या अशा टिक्की बनवून घ्यायच्या आहे. तर या टिक्की बनवत असताना आपल्याला याला जास्त पातळ किंवा जास्त जाड न बनवता याला मध्यम असं बनवून घ्यायचं आहे. आता आपल्याला या सर्व स्टफिंगच्या अशा मध्यम आकाराच्या टिक्की बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता याला रंग सुद्धा छान आलेला आहे, त्याचबरोबर आपलं स्टफिंग सुद्धा अगदी छान असं चटपटीत बनलेलं आहे. स्टफिंग छान असं चटपटीत बनल्यामुळे काय होतं की आपला नाश्ता सुद्धा चवीला अगदी छान असा चटपटीत लागतो. तर या ठिकाणी सगळ्या स्टफिंगच्या जवळपास सहा टिक्की बनलेल्या आहेत.
तर आपलं बॅटरसुद्धा एका साईडला तयार आहे. आता आपल्याला फक्त यामध्ये अर्धा छोटा चमचा आपला जो खाण्याचा सोडा असतो तो यामध्ये ॲड करायचा आहे. जर तुमच्याकडे इनो असेल तर तुम्ही यामध्ये छोटं इनोचं जे पॅकेट असतं ना ते यामध्ये ॲड करायचं आहे. पण माझ्याकडे इनो नव्हता, त्यामुळे मी यामध्ये अर्धा लिंबाचा रस आणि अर्धा छोटा चमचा यामध्ये खाण्याचा सोडा ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आता आपण याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया. तर सोडा ॲड करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता बॅटर छान असं फुलून आलेलं आहे. तर आता आपण या ठिकाणी तीन वाट्या घेतलेल्या आहे. या वाट्यांना आपण सगळीकडून तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये दोन चमचे आपण बनवून घेतलेलं जे बॅटर आहे ते यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. वाट्यांना आपल्याला तेल लावायचं आहे, त्यामुळे काय होतं की हा नाश्ता यामध्ये चिटकत नाही. त्यानंतर आता आपण बनवून घेतलेल्या टिक्की यामध्ये अशा मधोमध ठेवून घ्यायच्या आहे. तिन्ही वाट्यांमध्ये आपण टिक्की ठेवून घेतलेले आहे. आता आपल्याला यावरून परत दोन चमचे बॅटर ॲड करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला हे बॅटर ॲड करत असताना वाट्या आपल्याला अगदी काठोकाठ भरायच्या नाहीत, थोडीशी वाटीमध्ये जागा ठेवायची आहे. त्यामुळे काय होतं की हा नाश्ता ज्यावेळेस व्यवस्थित असा फुगून येतो तर तो वाटीच्या बाहेर जाणार नाही आणि नाश्ता सुद्धा व्यवस्थित बनतो. तर एकीकडे आपण एका पॅनमध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये या वाट्या ठेवून घ्यायच्या आहे. तर एका वेळेस एका पॅनमध्ये बसतील तेवढ्याच वाट्या आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत. तर या पॅनमध्ये तीन वाट्या व्यवस्थित बसल्या, त्यामुळे मी यामध्ये तीन वाट्या ठेवून घेतलेल्या आहे. बाकीच्या बॅटरच्या अशाच वाट्या बनवून मी दुसऱ्या पॅनमध्ये ठेवून घेतलेल्या आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की यावरती एक पॅक झाकण ठेवून आपल्याला याला मीडियम फ्लेमवरती चार ते पाच मिनिटं व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. तर पाच मिनिटं आपण याला मीडियम फ्लेमवरती वाफवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता नाश्ता छान असा फुलून आलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी वाटी काठोकाठ भरलेली आहे. त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की वाटीमध्ये थोडीशी जागा ठेवायची आहे, म्हणजे नाश्ता छान असा फुलून येईल. तर आता आपण या वाट्या पॅनमधून साईडला काढून घेतलेल्या आहे आणि यांना पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. वाट्या पूर्णपणे थंड झाल्यानंतरच यामधला नाश्ता आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपण याला दहा मिनिटं थंड करून घेतलेला आहे आणि बघू शकता आपल्या हाताला हे बॅटर अजिबात चिटकत नाही. आता त्यानंतरच आपल्याला सुरीने या वाटीच्या सर्व कडा व्यवस्थित अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपण याच्या कडा मोकळ्या करून घेतल्या ना की हा नाश्ता आपल्याला या वाटीतून सहजरित्या काढता येतो. तर आता दाखवल्याप्रमाणे या वाटीच्या वरून अशी एक छोटीशी प्लेट ठेवून घ्यायची आहे आणि वाटी त्या प्लेटमध्ये पालथी करून घ्यायची आहे आणि वाटीला वरून थोडंसं टॅप करायचं आहे आणि बघू शकता अगदी आपला हा जो नाश्ता आहे तो या वाटीतून सहजरित्या निघालेला आहे.
आणि बघू शकता याला आकार सुद्धा अगदी छान आलेला आहे आणि अगदी जाळीदार असा आपला हा नाश्ता बनवून तयार आहे. अशाच प्रकारे आपल्याला बाकीच्या सर्व वाट्यांमधून नाश्ता काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला छोटा पाव चमचा मोहरी ॲड करायची आहे. मोहरी व्यवस्थित फुलली की त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडेसे सफेद तीळ सुद्धा ॲड करायचे आहे. सफेद तीळ ॲड करून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पानं सुद्धा ॲड करायची आहे. त्यामुळे सुद्धा या नाश्त्याला खूप छान अशी चव येते. आता आपण याला मिनिटभर व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर आपण बनवून घेतलेला जो नाश्ता आहे तो आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. आता आपल्याला या नाश्त्याला दोन्हीही साईडने दोन दोन मिनिटं मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे नाश्ता हा फ्राय करून घेतल्यामुळे काय होतं की तो बाहेरून छान असा क्रिस्पी आणि आतमधून अगदी सॉफ्ट तयार होतो. हा नाश्ता तुम्ही असा सुद्धा खाऊ शकता, चवीला छान लागतो. पण अशा प्रकारे थोडासा फ्राय करून घेतल्यामुळे काय होतं की बाहेरून छान असा क्रिस्पी बनतो आणि आतमधून सॉफ्ट लागतो. त्यामुळे हा नाश्ता खायला सुद्धा अगदी छान लागतो. आणि आपण या फोडणीमध्ये कढीपत्ता, सफेद तीळ आणि मोहरी वापरलेली आहे, त्यामुळे तर या नाश्त्याला अजून छान अशी चव येते. तुम्ही अशा प्रकारे एकदा हा नाश्ता नक्की ट्राय करून बघा. तर बघा आपण याच्या दोन्ही साईड मीडियम फ्लेमवरती दोन दोन मिनिटं व्यवस्थित अशा भाजून घेतलेल्या आहे आणि बघू शकता याला रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. वरून अगदी क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट असा आपला हा पोह्यांचा नवीन प्रकारचा एक नाश्ता बनवून तयार आहे. रोज नाश्त्याला पोहे खाऊन कंटाळा आलेला असेल तर तुम्ही सुद्धा पोह्यांपासून बनलेला हा चटपटीत चवीचा आणि पौष्टिक असा नाश्ता नक्की ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला याला कट करून दाखवते आणि बघू शकता या ठिकाणी जसा सँडविच ढोकळा असतो अगदी त्याप्रमाणेच आपला हा नाश्ता बनलेला आहे. तुम्ही हा नाश्ता नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला यापुढे सँडविच ढोकळा सुद्धा अगदी फिका वाटेल. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.